रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सोलापूर शहर व जिल्ह्यातील हजारो बांधकाम कामगारांसाठी एक मोठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. बांधकाम कामगार कल्याणकारी योजनेअंतर्गत मिळणारे भांडेसंच, बांधकाम कामगार यांच्या मुला मुलींना शिष्यवृत्ती तसेच वारस नोंदणीची प्रक्रिया आतापर्यंत फक्त ऑनलाईन पद्धतीनेच होत होती. यामुळे कामगारांना सतत कामगार आयुक्त कार्यालयाच्या फेऱ्या माराव्या लागत होत्या आणि या प्रक्रियेत त्यांची आर्थिक लूटही होत होती. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी महाराष्ट्र राज्य जनरल संघर्ष मजूर कामगार संघटनेने पुढाकार घेतला. त्यांनी सहाय्यक कामगार आयुक्त SM Gaikwad यांना निवेदन दिले आणि अर्ज प्रक्रिया ऑनलाईन करावी अशी ठाम मागणी केली. या मागणीची गंभीर दखल घेत सहाय्यक कामगार आयुक्त SM Gaikwad यांनी महामंडळाकडे पत्रव्यवहार करून सातत्याने पाठपुरावा केला आणि त्यांच्या अथक प्रयत्नांना अखेर यश आलं. महामंडळाने या मागणीला मान्यता दिली असून आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज प्रक्रिया ऑनलाईन सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे कामगारांना आता कार्यालयाच्या चकरा आणि अनाठायी खर्च टाळता येणार आहे. सतत केलेल्या पाठपुराव्यासाठी यांनी बांधकाम कामगाराची व्यथा महामंडळाकडे प्रभावीपणे मांडून कामगारांना न्याय मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावल्याबद्दल महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेच्या वतीने सहाय्यक आयुक्त कामगार SM Gaikwad यांचा पुष्पगुच्छ व शाल देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमात संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब कारंडे, जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ जाधव, शहराध्यक्ष तेजल परदेशी, उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगीकर, सचिव मेघा तटरास, सहसचिव शोभा कवाडे, संघटक संगीता लवटे, फारुख बोरगावकर आणि इतर अनेक पदाधिकारी व कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघटनेच्या सर्व पदाधिकारी, सदस्य व कामगारांनी सहाय्यक कामगार आयुक्त SM Gaikwad यांचे आभार मानले व त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
कामगार संघटना शहर संघटक फारुख बोरगाव. आम्ही आमच्या संघटनेच्या मार्फत कामगार आयुक्त गायकवाड साहेब यांच्याकडे आलेलो होतो. तरी त्यांना आम्ही सांगितलेलं होतं की भांडी वाटप संच हे ऑनलाईनद्वारे प्रक्रिया सुरू करण्यात यावी. तरी त्यांनी आमची मागणी मुंबईकडे पाठपुरावा केली होती. तरी त्यांनी ते मागणी आमच्या मागणीला त्यांनी पाठपुरावा करून यश संपादन केले. त्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी मेघा तटरास, सहसचिव मेघा तटरास आहे मी. महाराष्ट्र जनरल मंजूर कामगार जिल्हाध्यक्ष बापू काका करंडे यांच्या संघटनेच्या वतीने आयुक्त साहेबांचा सत्कार करण्यात आला. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य जनरल मजूर कामगार संघटना जिल्हाध्यक्ष बापू सूर्यभान करंडे व सहसचिव शोभा कवाडे व सचिव मेघा तटरास, संघटक संगीता लवटे, फारुख बोरगावकर, चंद्रशेखर आळगीकर शहर उपाध्यक्ष. आम्ही सह कामगार आयुक्त यांना मागील एक 15 दिवसाखाली एक निवेदन दिलं होतं की भांडे संच हे ऑनलाईन पद्धतीनं करण्यात यावे. यासाठी आम्ही त्यांच्याशी बोलणी करून त्यांना सांगून आमच्या अडचणी कामगारांच्या त्यांना सहकार्य करा म्हणून विनंती केली होती. तर आयुक्त साहेबांनी वरती मंडळाला आमचं म्हणणं पाठवले व त्यांनी आमच्या म्हणण्याप्रमाणे आमचे जे काय मागणी होती ते पाठपुरावा करून आम्हाला भांडे संच ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध करून दिल्याबद्दल आज आम्ही आयुक्त साहेबांचा छोटासा सत्कार कामगाराच्या वतीने करण्यात आला आहे. तरी यापुढे आयुक्त साहेबांचे असे सहकार्य आम्हाला लागणार असे त्यांनी आश्वासन दिलेले आहे. तरी त्यांचे मी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.